गंगाखेड शहरानजीक असलेल्या MIDC परिसरात असलेल्या अन्नपूर्णा भोजनालयात काल रात्री उशिरा शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली असून या आगीत फ्रीज, काउंटर, फर्निचर, कूलर यांच्यासह इतर साहित्य जळून खाक झालं आहे. काल रात्रीच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे अचानक या ठिकाणी आग लागली होती. त्यानंतर अग्निशमन दलाला कळविण्यात आले. अग्निशमन दलाच्या जवानाने अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली आहे. अग्निशमन दलातील रामविलास खंडेलवाल, श्याम जगतकर, श्रीकांत साळवे, अभि साळवे, आकाश लवाळे, सूरज खंडेलवाल या पथकाने या आगीवर नियंत्रण मिळवले.
आपलं नाव काय?
माझं नाव संतोष साहेबराव चौधरी.
राहणार?
मी राहणार प्रॉपरली तालुका धारूर, जिल्हा बीड, मुक्काम पोस्ट पिंपरवाडा, खेडेगाव आहे माझं.
बरं, हे हॉटेल तुमचंच आहे का?
हो, हॉटेल माझंच आहे. किरायाने मी हॉटेल चालवतो इथं.
बरोबर. काय झालं या ठिकाणी नेमकं?
रात्री मी 7:15 वाजता हॉटेल बंद केलं आणि मार्केटमध्ये थोडंसं काही भाजीपाला सामान घेण्यासाठी गेलो होतो आणि तिकडून एक 15-20 मिनिटात वापस आलो तर अचानकच मला हॉटेलमध्ये आग दिसली आणि शॉर्ट सर्किट झाल्यामुळं ती आग झाली आणि बरंच काही नुकसान झालं त्यामध्ये आता.
काय काय झालं या ठिकाणी?
मध्ये माझं एक काउंटर आणि तिथून दोन अलमाऱ्या होत्या, फ्रीज, सगळे भांडे, बासनं, टेबल, फर्निचर, जारचे डबे आणि थोडेफार पैसे होते माझ्यामध्ये गल्ल्यामध्ये मी ते थोडे.
किती अंदाजा नुकसान किती झाले होते?
नुकसान माझं सगळं आता जरी मला तरी 1.5 लाखापर्यंत नुकसान आहे मग सगळं हे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.